हा विरोध हा मुस्लिमांना कधीच नव्हता. तसं जर राहिलं असतं तर 200 पठाणांची तुकडी महाराजांना येऊन मिळाली असती का? तसं जर असतं तर शिवाजी महाराजांनी मुस्लिमांना आपल्या सैन्यामध्ये का समाविष्ट केलं असतं? तसं जर असतं तर शिवाजी महाराजांच्या अंगरक्षकांमध्ये जास्तीत जास्त मुस्लिम का राहिले असते? शिवाजी महाराजांचं जे चरित्र आमच्या समोर आमच्या पुढं आणण्याचं काम केलं गेलं ते मनुवादी व्यवस्थेचे हस्तक असलेल्या लोकांनी शिवाजी महाराज त्यांना हवे तसे उभे केले. परंतु आमचे खरे शिवाजी राजे कसे होते तर ते 12 बलुतेदार 18 पगड जाती समूहांना सोबत घेऊन चालणारे होते. आमचे शिवाजी राजे हे सर्वांना समान न्याय देणारे होते. आमचे शिवाजी राजांच्या स्वराज्याचा जाहीरनामा अगदी साधा, सोपा आणि सुटसुटीत होता की सर्वांस पोटास लावणे आहे, इथल्या प्रत्येकाला घेऊन चालणारे माझे राजे होते. इथं छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्यावेळेस या बहुजनांचं राज्य निर्माण केलं त्यावेळेस प्रत्येक जाती समूहातील व्यक्तीला त्या ठिकाणी आपल्या स्वराज्यामध्ये सामावून घेत असताना, आपल्या स्वराज्यामध्ये सन्मानानं जगण्याची प्रेरणा देत असताना महाराजांनी कुठल्याही आमिष दिली नाहीत, कोणाला काही जमीन किंवा जुमला दिला नाही, कुठल्याही प्रकारची धन दौलत दिली नाही. फक्त एकच गोष्ट सांगितलं की मला स्वतःचं राज्य निर्माण व्हावंसं वाटतं, जर तुला वाटत असेल तर तू माझ्यासोबत या ठिकाणी ये आणि या लढ्यामध्ये सहभागी हो. आपण अनेक दिवस इतरांच्या गुलामीत जगण्यापेक्षा आपण स्वतःचं स्वतःचं अस्तित्व का म्हणून निर्माण करू नये हा विचार पेरण्याचं काम माझ्या राजेंनी केलं. छत्रपती शिवरायांचं राज्य निर्माण होत असताना सगळ्यांनी त्यांना अतिशय व्यापक प्रमाणावरती साथ दिली आणि म्हणून त्या सर्वांना एका छोट्याशा संज्ञेमध्ये गुंफण्याचं काम झालं. ती संज्ञा म्हणजे मावळा आणि इथं राहणारा प्रत्येक व्यक्ती होता तो मराठा. मराठा ही जात नसून ती एक व्यापक संज्ञा होती. कारण की छत्रपतींच्या स्वराज्यामध्ये आम्ही ज्यावेळेस त्या ठिकाणी प्रत्येकाची ओळख बघितली तर ती मराठा म्हणून बघितली आणि तो मराठा हा एक जात समूहाचा प्रतीक नसून इथल्या सर्व 18 पगड जातींचं ते प्रतीक होतं. आणि प्रत्येकाने ज्यावेळेस आमच्या राजांना साथ दिली त्यावेळेस अतिशय निकोप दृष्टिकोन, शेतकऱ्यांच्या बद्दल असलेली कळवळ, अतिशय आस्थेने आणि आपुलकीने शेतकऱ्यांच्या बद्दल तळमळीने वागणारे प्रत्येक व्यक्ती हे शिवाजी महाराजांच्या राज्यात होते. त्याचं कारण असं होतं की शिवाजी महाराजांच्या राज्यामध्ये ही नोकरदार भरतीप्रमाणे त्यांनी सैनिकांची भरती केलेली नव्हती, तर प्रत्येकाला त्या ठिकाणी फक्त एवढंच सांगितलं की शेतकऱ्याच्या कष्टकऱ्याच्या पोरांना शिवाजी महाराजांनी आपल्या सैन्यामध्ये समाविष्ट करून घेतलं. 4 महिने त्या ठिकाणी पावसाळ्याच्या दिवसामध्ये शेतीची कामं करायची आणि नंतर मोहिमेवर गेल्यानंतर स्वराज्याचा वाढ विस्तार करावा. आणि म्हणून जो शेतकऱ्याचा मुलगा असायचा तो शेतकऱ्याच्या उभ्या पिकांमधून कधीही त्या ठिकाणी त्यानं घोडं त्या ठिकाणी रेमटवली नाहीत किंवा कोणत्याही शेतकऱ्याच्या उभ्या पिकाचं त्याने नासधूस केली नाही.
कारण त्याला शेतकऱ्याबद्दल आस्था होती. शिवाजी महाराजांच्या पर्यावरणाबद्दलच्या दृष्टिकोनाबद्दल आम्ही आमच्या विद्यार्थ्यांना जर शिकवण्याचं काम केलं तर आमच्या भावी पिढीकडे शिवाजी महाराजांनी जगद्गुरु तुकोबारायांचा विचार कशा पद्धतीने अंगीकारला हे लक्षात येईल. वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरी हा तुकोबारायांनी दिलेला संदेश शिवचरित्रामध्ये आम्हाला पदोपदी जाणवतं. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज या दोन्ही राजांचं आयुष्य जर शतका पार राहिलं असतं तर माझ्या प्रत्येक शेतकऱ्याच्या घराला आज सोन्याचं दार राहिलं असतं. इतकी चांगली व्यवस्था या स्वराज्यामध्ये होती. या स्वराज्यामध्ये शेतकरी सुखी होता, कष्टकरी व्यक्ती हा सन्मानानं जगत होता, माझ्या माय मावल्या ह्या सुरक्षित होत्या. जर तसं राहिलं नसतं, ज्यावेळेस रांजेगावच्या पाटलानं त्या ठिकाणी एका गरीब शेतकऱ्याच्या मुलीवरती अत्याचार केला, त्यावेळेस महाराजांनी कुठलीही तमा न बाळगता त्याचा चौरंग केला आणि आदर्श निर्माण केला की जो कोणी इथल्या माय मावल्यांच्या अब्रूची छेड काढण्याचा प्रयत्न करेल त्याचे हात पाय कलम केले जातील आणि त्याला अशाच पद्धतीनं त्या ठिकाणी शिक्षा जाईल. आज आम्ही अतिशय सुंदर अशा कायद्याच्या राज्यात जगत आहोत, परंतु माय माऊलींवर अत्याचार करणारी लोक ही मोकाट फिरतायत. त्यावेळेस आम्हाला कुठेतरी चिकित्सा करावी लागेल की आम्ही शिवविचार समजून घेतला का? शिवरायांना आमची मुलं डोक्यावर घेऊन नाचतायत खरी, परंतु त्यांनी डोक्यात कधी शिवराय घेतले आहेत का, याची चिकित्सा आम्हाला करावी लागेल. आणि मी आपल्या सर्वांना हे तळमळीनं सांगण्याचा उद्देश काय की आपण सर्वजण जे सत्यशोधक समाज संघाचं काम करत आहोत, या माध्यमातून आम्हाला हा शिवविचार त्या ठिकाणी लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी अतिशय धाडसानं पुढे जावं लागेल. ज्यावेळेस क्रांती सूर्य महात्मा ज्योतिराव फुलेंनी छत्रपती शिवरायांची समाधी शोधली, माझा प्रश्न असा आहे की छत्रपती शिवरायांची समाधी महात्मा फुलेंना शोधावी लागली, परंतु ती हरवली कशी, याची देखील चिकित्सा आम्हाला करावी लागेल. तर ती हरवली नव्हती, तर पेशवाईच्या कालावधीमध्ये जाणीवपूर्वक शिवरायांचा इतिहास गडप करण्याचा प्रयत्न केला, परंतु सूर्यासारखं तेजस्वी असलेलं कर्तृत्व आणि उंची जी माझ्या राजांच्या इतिहासाची आहे ती अतिशय सहजासहजी झाकता येणं शक्य नाही. छत्रपती शिवरायांची समाधी शोधणारे तात्यासाहेब ज्यावेळेस 3 दिवस अति परिश्रमानंतर रायगडावरती ती समाधी शोधतात आणि त्या समाधीचा त्या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने धुवून स्वच्छ करून तिला फुलं वाहतात, तर खालचा एक ग्रामजोशी वरती चढून येतो आणि तो फुलं लाथाडतो. लाथाडल्यानंतर तो म्हणतो की अरे या थडग्याचा काय देव करतो, हा शूद्रांचा राजा, तुला काही द्यायचं असेल तर ती दक्षिणा म्हणून मला दे. तात्यासाहेब पत्तीचे पैलवान होते, परंतु असं असताना तात्यासाहेबांच्या मनामध्ये नक्कीच हा विचार आला असेल की याला बोलून उपयोग नाही, दोष हा व्यक्तीचा नाही तर तो प्रवृत्तीचा आहे. आणि ती मनुवादी पिलावळं आजही जिवंत आहेत, किंबहुना अतिशय व्यापक पद्धतीनं ती पुढे येत आहेत आणि आमच्या सर्वांच्या मनामध्ये कुठेतरी द्वेष पसरवण्याचं काम केलं जात आहे.
महाराष्ट्राच्या, ज्याला पुरोगामी महाराष्ट्र म्हणून आम्ही ओळखतो, त्या महाराष्ट्राच्या राज्यपाल पदावरती राहणारं कोश्यारी सारखं व्यक्तिमत्व जो म्हणतो की तात्यासाहेब महात्मा फुलेंच्या बाबतीमध्ये त्याला बोलताना थोडं देखील मनामध्ये विचार आला नसेल का की सावित्रीबाई और महात्मा फुले इनकी शादी कम उम्र में की गई थी, तब वो बच्चे बच्ची लड़के लड़की क्या सोचते होंगे. त्यावेळेस मी अनेक वेळा प्रबोधन करताना हा विचार सांगतो की बाबा रे, माझे तात्यासाहेब आणि माझ्या माई त्यावेळेस नक्कीच तुझ्या पणजीच्या शिक्षणाचा विचार करत असतील. तुझ्या पणजीला चांगलं भवितव्य कसं मिळावं याचा विचार माझ्या तात्या साहेबांनी केला असेल. तुझ्या आजीला चांगला संस्कार कसे मिळावेत याचा विचार माझ्या माईंनी केला असेल. आणि जर त्यांनी तो विचार केला नसता तर तू एवढ्या मोठ्या संविधानिक पदावर बसला कसा असता? डोक्यावरती काळी टोपी घालून मनातला काळा विचार ज्यावेळेस हे लोक आमच्या समोर बोलतात त्यावेळेस आमची समाज व्यवस्था कुठेतरी ज्यावेळेस ते गपगुमाने सहन करते त्यावेळेस चिकित्सा करणं गरजेचं आहे की आम्ही सत्यशोधक आहोत का? आणि आम्हाला ते सांगणं याच्यासाठी गरजेचं आहे की आमच्या महापुरुषांची बदनामी वेळोवेळी करून कुठेतरी पडताळा घेतला जातो की हे लोक सहन करत असतील तर जास्तीत जास्त बदनामी करा. परंतु शिवरायांची बदनामी होत असेल तर मराठा समुदाय पुढे येणं, तात्यासाहेबांची बदनामी होत असेल तर माळी समाज पुढे येणं, किंवा इतर महापुरुषांची बदनामी होत असेल तर तो तो समुदाय पुढे येणं. परंतु ज्यावेळेस एखाद्या ब्राह्मणावरती अत्याचार होतो त्यावेळेस हिंदू खतऱ्यामध्ये कसा असतो याची चिकित्सा आम्हाला करावी लागेल. त्यांना माहिती आहे की आम्ही संख्येने कमी आहोत आणि आम्हाला जर इथल्या व्यवस्थेमध्ये राज्य करायचं असेल तर इथल्या बहुजनांना आपापसामध्ये लढवण्याशिवाय आमच्याजवळ दुसरा पर्याय उरत नाही. आमचे शिवाजी महाराज हे विज्ञानवादी होते. शिवाजी महाराजांनी केलेला संघर्ष हा अतिशय चिकित्सक होता. शिवाजी महाराजांनी निर्माण केलेलं राज्य हे एका व्यक्तीचं नसून ते सर्वांचं होतं, म्हणून त्याचं नाव स्वराज्य होतं. आणि याच व्यवस्थेचा एक व्यापक प्रमाणावर बदला घेण्यासाठी माझ्या राजेंनी दुसरा राज्याभिषेक जो केला तो शाक्त पद्धतीने केला आणि तो करत असताना निश्चलपुरी गोसावी नावाच्या व्यक्तीच्या हातून ते करून घेतला. आणि त्याच घटनेचं स्मरण ठेवून 24 सप्टेंबरला तात्यासाहेबांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली आणि खऱ्या अर्थाने आमच्यामध्ये ती ऊर्जा निर्माण करण्याचं काम केलं. आमच्या बाबासाहेबांनी ज्यावेळेस या देशाचं संविधान लिहिलं त्यावेळेस त्या संविधानाच्या सुरुवातीला बाबासाहेब असं म्हणतात की मला संविधान निर्माण करताना फार कष्ट करावे लागले नाहीत, कारण माझ्या समोर छत्रपतींचं स्वराज्य होतं आणि माझ्या शिवाजी महाराजांच्या राज्याला तात्यासाहेबांनी उजेडात आणलं आणि बाबासाहेबांनी संविधानाच्या माध्यमातून त्याला साचेबद्ध करण्याचं काम केलं. अशा पद्धतीचा हा एक अगदी व्यापक असा संघर्ष जो 30-40 मिनिटांमध्ये सांगणं हा सहज आणि सोप्या पद्धतीने शक्य नाहीये.
मी माझ्या पद्धतीने जे काही आपल्या समोर मांडण्याचा प्रयत्न केला, मी काही इतिहास संशोधक नाही, मी काही इतिहास तज्ञ नाही, मी तुमच्याच सारखा, तुमच्यापेक्षा ज्ञानाने अनुभवाने हा नक्कीच लहान असेल, परंतु तळमळ फक्त एकच आहे की जर माझ्या महापुरुषांचं कार्य हे टिकलं नाही तर पुढची भावी पिढी आम्हाला दोषी धरेल की तुम्ही ज्यावेळेस या देशाची व्यवस्था मोडकळीस येत होती, ज्यावेळेस या पुरोगामी महाराष्ट्राची ओळख पुसली जात होती, ज्यावेळेस या राज्याचा इतिहास हा त्या ठिकाणी कुठेतरी विकृत केला जात होता, त्यावेळेस आपण काय करत होते. आणि त्यावेळेस मला फक्त एवढंच सांगावंसं वाटतं की माझ्या महापुरुषांनी दिलेला विचार हा जगला पाहिजे आणि त्या विचारामध्ये एवढी ताकद आहे की एक वेळेस रक्ताचा बेईमान होऊ शकतो पण विचारांचा कधीही बेईमान होत नाही. आणि विचारांनी घडलेल्या क्रांतीने माणूस हा सक्षम होत असतो. आणि म्हणून इथं असलेली ही वैचारिक क्रांती ज्या अनमोल ग्रंथांमधून मला मिळालेली आहे, त्या ग्रंथांच्या माध्यमातून मी फक्त एवढंच म्हणेल की पुस्तकानं माणूस हा सशक्त होत असतो आणि पुस्तकानं त्याच्या मन आणि मनगटामध्ये रग निर्माण होत असते आणि सशक्त मन आणि मनगट असलेला व्यक्ती हा सहजासहजी कोणासमोर नतमस्तक होत नसतो. मला आजच्या या 41व्या पुष्पाच्या निमित्तानं माझे मत व्यक्त करण्याची संधी दिली आणि कुठेतरी आपल्या महापुरुषांच्या बद्दल सांगत असताना शिवविचार, शिवराय म्हणजे एकटे कधी येणारच नाही, तर शिवराय शाहू फुले आंबेडकर हा एक वैचारिक क्रांतीचा धागा जो अण्णाभाऊंपर्यंत आम्हाला दिसतो, गाडगे बाबांच्या चरित्रात आम्हाला दिसतो, सर्व महापुरुषांच्या चरित्रामध्ये आम्हाला तो दिसतो. आणि खऱ्या अर्थाने हा आमच्या महापुरुषांनी दिलेला संदेश हा त्रोटक स्वरूपाचा नसून तो व्यापक स्वरूपाचा आहे. तो याही पुढे अशाच स्वरूपात पुढे गेला पाहिजे, एवढीच एक नम्र विनंती आपल्या सर्वांना करतो. आणि मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली, माझे विचार आपण सर्वांनी ऐकून घेतले त्याबद्दल या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व ज्ञानवंत, प्रज्ञावंत आणि सर्व बुद्धिवंत व्यक्तिमत्वांचे मनापासून ऋण व्यक्त करतो. आदरणीय खैरनार सरांचे मनापासून ऋण व्यक्त करतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय ज्योती, जय क्रांती, जय भीम, जय संविधान, जय सत्यशोधक, जय भारत.